नाव सांगा.
राहुल सावंत, भिकवडी,
तालुका?
तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बरं, ही सगळा जो प्लॉट आहे, हे सगळा जो जो मिरचीचा प्लॉट आहे, बरोबर आहे ना? हो, सगळा किती एकर आहे?
दीड एकर आहे.
कोणत्या प्रकारची व्हरायटी आहे?
अं, ओमेगा.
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 हम्म.
बरं, आपण टेक्नॉलॉजी तुम्हाला द्यायच्या अगोदर ह्या प्लॉटची परिस्थिती काय होती?
जरा पातळ होता प्लॉट, फुटवा नव्हता जास्त, ग्रोथ होत नव्हती.
बरं बरं अच्छा. बरं, आपण अं, म- मला वाटतं की अं, आपण टेक्नॉलॉजी दिली, मग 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 त्याला काय केलं? आळवणी फवारणी दिली ना?
हो, आळवणी एक आणि फवारणी.
पण ते दिल्यानंतर काय बदल झाला?
ग्रोथ चांगली झाली, फुटवे चांगले व्हायला लागले.
हं. हां, फोटो म्हणजे सगळे असं आहे, सगळा हे ते सगळा एकसारखा आहे, एकसारखा प्लॉट आहे.
हां, आणि हां,
आज हा कितवा तोडा आहे?
हा चौथा तोडा आहे, चौथा तोडा.
चौथा तोडा आहे ना? पण काय साईज अशी आहे बघा ना, एकसारखी शायनिंग आहे ना, शायनिंग पण एकसारखी आहे, एकसारखी आहे.
हम्म. हम्म.
अं, मालाची क्वालिटी बघून अं, दर कसा आहे?
दर चांगला आहे, उत्तम दर आहे.
आहे ना?
हो,
बरं, म्हणजे अं, तुमच्या अपेक्षेपेक्षा उत्पादन चांगलं निघालं आहे ना?
छान निघालं. हो, समाधानी.
पण तुम्ही समाधान आहे? ठीक आहे. दादा, तुम्हाला अं, हा प्लॉट बघून काय वाटतं?
हा प्लॉट बघून चांगला आहे, उत्तम आहे.
उत्तम आहे ना?
होय.
समाधान आहे तुम्ही?
ओके ओके, समाधान आहे.
आहे ना?
हो.
ठीक आहे. तुम्ही सर्वजण इथं मला केरनसाठी थोडासा वेळ दिला, केरनच्या वतीनं मी आपलं शतश आभार आहे.